Baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये आजपर्यंत गेल्या 35 वर्षामध्ये ज्या प्रस्थापित कुटुंबाची सत्ता वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी दुसऱ्या पातळीवर ही सत्ता राबवण्याचा कार्यक्रम सुरू होता, त्याला कुठेतरी छेद देण्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघातून ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीनं मी ही निवडणूक लढवित आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सत्ता असून देखील सुद्धा कुठल्याही प्रकारे मूलभूत प्रश्नांवर त्या ठिकाणी लक्ष दिले गेलेलं नाही आणि त्याकडे लक्ष वेधण्यासाठीच ही माझी उमेदवारी त्या ठिकाणी आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पिण्याचं पाणी असेल, शेतीचं पाणी असेल, रेल्वे, रोजगार, शहर नियोजन या सर्व बाबतींमध्ये प्रचंड अनास्था या सत्ताधारी मंडळींनी त्या ठिकाणी दाखवलेली आहे. खरं तर वर्षभरापूर्वी वेगळे झालेली मंडळी आज वेगवेगळ्या अर्थानं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार करताना त्या ठिकाणी आढळत आहेत आणि त्यांचं सांगणं हे, आता सुनेत्राताई पवार ज्या अजितदादांच्या पत्नी आहेत, जे अजितदादा गेली 25 वर्ष या बारामती लोकसभा मतदारसंघाचे त्याचबरोबर पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते आता सांगतायत की सध्याचे खासदार ज्यांनी 15 वर्ष या ठिकाणी संसद सदस्य म्हणून काम केलेलं आहे ते कुठल्याही प्रकारे कामासाठी पात्र नाहीत आणि त्यांच्यामुळे तुमचा विकास रखडला आहे. आणि दुसरीकडे सुप्रियाताई सुळे असं सांगतायत की हे जर पालकमंत्री गेले 25 वर्ष होते तर मग यांनी नेमकं काय केलं? कारण मूलभूत बाबींचा विकास करणं ही राज्य शासनाची जबाबदारी असते. धोरणात्मक बाबी ठरवणे किंवा इतर बाबींमध्ये काम करणं असेल तर ते संसद सदस्य करतात. पण मला त्यांना हा प्रश्न विचारायचा होता की बारामती लोकसभा मतदारसंघापुरतं जाऊ द्या, पण तुम्ही या महाराष्ट्राचे नेते म्हणून स्वतःला मिरवता, देशाचे नेते म्हणून तुम्ही मिरवता आणि अशा पद्धतीनं इथं टीका टिप्पणी जर करणार असाल तर मग आता तुम्हाला देशाचे नेते समजायचे किंवा नाही, राज्याचे नेते समजायचे की नाही, हा प्रश्न मतदारांना त्या ठिकाणी पडलेला आहे. दरवेळी दर निवडणुकांमध्ये वेगवेगळ्या भूलथापा त्या ठिकाणी ठोकायच्या, मतदान करून घ्यायचं आणि एकदा मतदान केलं की सोयीस्कर सर्व जनतेला विसरून जायचं. ही जी काही पार्श्वभूमी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण होती त्या सगळ्या पार्श्वभूमीला तडा देण्यासाठी या निवडणुकीमध्ये मी माझी उमेदवारी करीत आहे. ते उमेदवार एका परिवारातले आहेत. आजपर्यंत या उमेदवारांचे जे काही प्रतिनिधी असतील, समजा अजितदादा एकीकडून असतील, दुसरीकडून शरदरावजी पवार असतील, या दोघांनी या मतदारसंघामध्ये एकाच व्यक्तीसाठी मतदान मागितलेलं आहे. आता मात्र त्याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला विभागणी दिसते, त्याच्यामुळे हे काही प्रबळ वगैरे राहिलेले नाही. मतदारांमध्ये ज्या मूलभूत प्रश्नांवर आजपर्यंत काम होणं अपेक्षित होतं, मुळात त्या प्रश्नांकडेच दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळे मतदारांमध्ये रोष आहे. मतदारांना एका समर्थ पर्यायाची गरज होती. खरं तर शिवतारे बापूंच्या रूपानं लोकांना वाटत होतं कुणीतरी एक तिसरा पर्याय तयार होतो, परंतु त्यांनी माघार घेतल्यामुळं आता त्यांनी कसला तह केला आम्हाला माहित नाही, त्याला तहाला नाव दिलं पुरंदरचा तह.
पण पुरंदरचा तह ज्या 8 इंच शर्तीवर झाला होता त्यामध्ये शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी आग्र्याला त्यांची कैद झाली होती. मग विजय शिवतारेंची काही वेगळ्या अर्थानं राजकीय कैद झाली आहे का काय, असा प्रश्न आमच्यासारख्यालाही पडलेला आहे, मतदारांनाही पडलेला आहे. त्यामुळं या सगळ्या पार्श्वभूमीवर एक चांगला पर्याय असणं, कारण माझ्यासारखा कार्यकर्ता 1990 सालापासून या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये कार्यरत आहे. असं काही नाही की मी आज उठलो आणि उद्या निवडणूक लढवायला त्या ठिकाणी लागलो. तर एक चांगल्या चांगल्या पदांवर मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. पाण्यासारखा प्रश्न असेल, 2006 सालापासून ज्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आज खूप ठळकपणे दोन्ही उमेदवार बोलतायत आणि दुर्दैव आहे आमच्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं की राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले, देशाचे नेते राहिलेले, या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे खासदार राहिले ते स्वतःला महाराष्ट्राचे नेते समजतात आणि त्यांनी आता सांगायला सुरुवात केली की आमच्याकडून हे प्रश्न राहिले, उशीर झालाय, आता आम्ही सोडवतो म्हणून. मोर्शीच्या पाण्याचा प्रश्न असेल, आज पुणेकरांना दिवसाआड पाणी पुरवठा होतो, आमच्याकडे 8-8 दिवसांनी पाणी येतं. सासवड सारखं शहर असेल, सासवड सारख्या शहरामध्ये आज 5 ते 6 दिवसांनी पाणी येतं. आमच्याकडे उजनी धरणाच्या प्रकल्पाच्या भागामध्ये आज टँकर सुरू केलेले आहे. आजची परिस्थिती अशी आहे की जवळजवळ 346 वाड्या आणि वस्त्या याला 246 टँकरने पाणी पुरवठा त्या ठिकाणी केला जातो. एवढं मोठं दुर्दैव या बारामती लोकसभा मतदारसंघाचं जर असेल तर कशासाठी यांना मतं द्यायचे, हा मतदारांना पडलेला प्रश्न आहे. कारण पाणी हा मूलभूत प्रश्न होता. बाकी ठीक आहे, रस्ते होतील, इमारती होतील. आता अगदी गोड गोड अशा पुस्तिका छापलेल्या आहेत, ही इमारत आम्ही केली, ती इमारत आम्ही केली. इमारतीमध्ये कामकाज होईल, परंतु ते कामकाज जर लोकांच्या उपयोगाचं होणार नसेल तर त्या इमारतींचा उपयोग काय? बारामती म्हणले एक विकासाचं मॉडेल झाले. अगदी पंतप्रधानांपासून सगळ्या कुणी आलं तरी त्यांना ते बारामतीतले 4 रस्ते दाखवायचे आणि विकास झाला म्हणून दाखवायचा. परंतु आज बारामतीच्या ग्रामीण भागाची असेल, इतर तालुक्यांची परिस्थिती असेल, प्रचंड भीषण आहे आणि त्याला विरोध करण्याची मानसिकता ही आता मतदारांमध्ये आहे. त्यामुळे हे प्रबळ विरोध असं काही राहिलेलं नाही. प्रचार यंत्रणेचा भाग हा जर पाहिला तर गोरगरीब उमेदवार निवडून आले नाहीत असं काही चित्र आहे का? जर तसंच चित्र असतं तर सिंधिया पडले नसते, इंदिराजी पडल्या नसत्या, सका पाटील पडले नसते. अनेक उदाहरणं इतिहासामध्ये आहे. काल परवाची पण कसब्याची निवडणूक एवढी ताकदीने भाजपने लढवली, सगळं मंत्रिमंडळ त्या ठिकाणी कोसळून पडलं होतं, पण एवढं सगळे असून कसब्याची सीट गेलीच होती. शेवटी या मतदारसंघामधल्या मतदारांचा काय नेमका कौल आहे याच्यावरती निवडणूक जाते आणि ज्यावेळेस मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं जातं त्यावेळेस खऱ्या अर्थानं जनतेचा रोष हा मतपेटीतून व्यक्त होतो. आत्ता बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवार कुटुंबियांच्या थोड्याशा दडपशाहीला, झुंडशाहीला आणि हुकुमशाहीला थोडंसं दडपणाखाली मतदार असेल, परंतु ज्यावेळेस तो मतदानाला जाईल त्यावेळेस त्याच्यावरचं दडपण हे पूर्णपणे गेलेलं असेल आणि 100% हे विजयाचं वातावरण माझ्या बाबतीमध्येच का तयार होईल, तर त्याचे तीन कारण आहेत. एक तर 2006 सालापासून मी जे पाण्याच्या बाबतीमध्ये काम केले, आज त्यांना त्याच्यावर बोलायला लागलं. बरं, हे परिचयपत्रक मी आज वाटलं का? तर असं नाही. गेल्या 3 महिन्यापासून मी जनतेमध्ये जाऊन लोकांना या प्रश्नांवर उद्युक्त केलेलं आहे की तुम्ही ह्या प्रश्नांवर बोला, ही तुमची मूलभूत गरज आहे आणि तुमच्या मूलभूत गरजेच्या बाबतीमध्ये जर सत्ताधारी लक्ष देणार नसतील तर तुम्हाला त्याच्यामध्ये त्यांना जाब विचारण्याचा नैतिक अधिकार हा त्या ठिकाणी आहे. आणि आज मला ज्या ठिकाणी खात्रीनं वाटतं की प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर त्यांना दोनच प्रश्न विचारले जातात की आमच्या पाण्याचं काय झालं, आमच्या शेतीच्या पाण्याचं काय झालं, आणि त्या दोन्ही प्रश्नांना त्यांच्याकडे उत्तर नाही. दुर्दैवानं त्यांना आता असं सांगावं लागतंय की नाही नाही, माझ्या पसंतीचा खासदार द्या, मग मी विकास काम करतो. तर हा पराभव आहे, हा नैतिक पराभव आहे. म्हणजे आम्हाला मतं द्या मग आम्ही काम करतो. अहो, पण आतापर्यंत तुम्हाला 35 वर्ष मतं दिलीच ना. 1990 असेल, 1985 असेल, तेव्हापासून लोक तुम्हाला मतच देत आहेत, तुमच्या सांगण्यावरून इथं मतदान होते, मग प्रश्न का सुटत नाही? हा जनतेचा प्रश्न आहे, तो दोघांचाही नाही. त्याचं कारण असं आहे, आपसातल्या भांडणानं या दोन्ही कुटुंबांना ग्रासलेलं आहे. एकाचं म्हणणं आहे बेटी बचाव, दुसऱ्याचं म्हणणं आहे बीवी बचाव. तर यासाठी ही संसदेची निवडणूक नाही हे त्यांच्या आता लक्षात आलंय. जेव्हा ते प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत यायला लागले, सुरुवातीला सहानुभूतीचं वातावरण, आमचं घर फुटलं, आमचं घर फुटलं. अहो, तुमचं घर फुटलं त्याला जनता जबाबदार आहे का? तुमचं घर का फोडलं? तुम्ही मुद्दामून फोडलं का जाणीवपूर्वक फोडलं? याच्या संबंधातली शंका लोकांना आहे ना. असं नाहीये की बाबा लोकांना त्याच्याविषयीची शंका नाही. त्याच्यामुळे असं काही त्याचं प्रबळ आव्हान बिव्हान असं काही नाही. विजयाचं गणित हे 4 जूनला समजेल.
नाही, पण आव्हान नाही आहे आता तुम्ही म्हणताय तर मग विजय.
आव्हान तर 100% नाही. त्याचं कारण असं आहे की एक लक्षात घ्या, सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये एक लाट असतेच, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये नाराजी असतेच, आणि सगळ्यात महत्वाचं जर योग्य पर्याय असेल तर शेवटी जनता काय बघते तर एक सक्षम पर्याय बघते. आज मी ज्या ओबीसी बहुजन पार्टीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभा आहे, ज्यावेळेस वर्षभरापूर्वी जरांगे पाटलांनी ज्यावेळेस एक वेगळं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये तयार करण्याचा प्रयत्न केला, त्या आंदोलनाने काय शिकवलं महाराष्ट्राला? ज्या झुंडशाहीला, ज्या जुलमशाहीला, ज्या दडपशाहीला ज्या छत्रपती शिवरायांनी विरोध केला, जे स्वराज्य निर्मिलं, त्या त्यांचं नाव घेऊन जर ज्या पद्धतीनं राजकारण गेल्या वर्षभरामध्ये केलं गेलं, त्यामुळं अनेक समाज असे आहेत, म्हणजे अगदी ब्राह्मण समाजाला सुद्धा एका दिवसात संपवण्याची भाषा केली गेली. कशाच्या आधारावर केली गेली? काय इथं झुंडशाहीलाच फक्त प्राधान्य दिलं जाणार आहे का? याचा विचार हा मतदार करतोय. आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये राजकारणापासून वंचित असलेला आणि आता राजकारणात येऊ इच्छित असलेला 75% मतदार आहे. जवळपास 16 लाख मतदार हा राजकीय सत्तेपासून त्या ठिकाणी वंचित आहे आणि तो उद्याच्या निवडणुकीमध्ये ठरवणार आहे काय करायचं. त्याच्यामुळं जे गैरसमजाचे पूल बांधणारे असतील, त्यांना वाटत असेल आपण खूप प्रबळ आहोत, तो तर त्यांचा गैरसमज आहे. पण वातावरण हे शांत आहे, पण शांत वातावरणामध्येच कार्यक्रम करेक्ट होतो. हे आतापर्यंत महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे, कसब्यात ते अनुभवलेलं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात सुद्धा भारतीय जनता पक्ष असेल आणि इतर मित्र पक्ष असेल.